नमस्कार शेतकरी मित्र हो, सागर ॲग्रो मॉल पंढरपूरमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. सागर ॲग्रो गेली अनेक वर्ष सा शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये अनेक प्रकारची विविध वेगवेगळी अवजारे उपलब्ध करून देत आहे. त्यापैकीच हा लँडफोर्स रोटावेटर, मुरघास मशीन, मळणी यंत्र, सर्व प्रकारचे अ, नांगर, पंधरा एच पासून ते साठ एच पर्यंत सर्व ट्रॅक्टरला चालणारे नांगर आहेत. परत त्याचसोबत प्रकाश अ, मळणी यंत्र आहेत. तसेच हा लँडफोर्स कंपनीचा मल्चर आहे. तसेच वेगवेगळी रोहित आणि धरती कंपनीची पेरणी यंत्र आहेत. त्यापैकीच आज आपण लँडफोर्स कंपनीचा दर्जेदार असा मल्चर याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर आज आपण हा अ, दशमेश मेकॅनिकल वर्क्स लँडफोर्स या कंपनीच्या पाच फुटी मल्चर बद्दल आपण माहिती घेणार आहोत. हा मल्चर चाळीस एच पीच्या पुढील सर्व ट्रॅक्टरला चालतो. ह्याला अगदी हेवी असं ब्रॅकेट कंपनीने दिलेलं आहे. यासोबत हा गेअरबॉक्स हेवी मध्ये दिलेला आहे. ह्याला सर्व प्रकारचं अगदी एकदम हेवी चेशी बनवून हेवी मटेरियल दिलेलं आहे. यासोबत तुम्हाला पिना वगैरे सर्व येतो. हा जॉईंट येतो. हा जॉईंट पण भरीव मिनिंग मध्ये दिलेला असल्यामुळे एकदम हेवी असा जॉईंट दिलेला आहे. आज अं, भारतामध्ये सर्वात जास्त आणि लोकप्रिय झालेला मल्चर म्हटलं तर लँडफोर्स सगळ्यात एक नंबर आहे. आज हा मल्चर इतका इझी चालतो की कमीत कमी तुमच्या चाळीस एच पीच्या पुढे सर्व ट्रॅक्टरला अगदी विदाऊट लोडचा सहज चालणार असा एक मल्चर आहे. आपली भारतातील एकमेव अशी कंपनी आहे. याला जे हे ब्लेड दिलेले आहेत, हे ब्याऐंशी ब्लेड दिलेले आहेत आणि सहज म्हणजे एकदम असे हाताने जरी फिरवला तरी फिरणार असा मल्चर आहे. याला वरती जे ब्लेड दिलेले आहेत हे बेचाळीस ब्लेडचे दिलेले आहेत. तीन वरती प्लेट दिलेले आहे आणि खाली एक चार असे प्लेट दिलेले आहेत. त्यामुळे पाचट एकदम अं, सगळ्यापेक्षा बारीक करतो. त्याला हे पाठीमागचा जो रोलर दिलेला आहे हा सगळ्यात हेवी असा रोलर दिलेला आहे. त्यामुळे एकदम रो- जमिनीलगत अं, ऊसाचे राहिलेले दसकटे छाटून हा जमीन लेवल कट करतो. त्यामुळे अं, जो कोंब निघणार आहे तो जमिनीतूनच निघतो. वरून कोंब निघलेला आहे तो दोन तीन महिने वाढून त्याचे परत मरून जातो. त्यामुळे बाकीच्या ऊसाचं अन्नद्रव्य तो ऊस खातो आणि मरतो, त्याचा बेनिफिट तुम्हाला मिळत नाही. तर हे जमिनीतून कोंब आलेला आहे, शेवटपर्यंत तुमचा ऊस तयार होतो. त्यासाठी मल्चरचा एकमेव फायदा म्हणलं तर तुम्ही अं, आपलं जे जमिनीत राहिलेलं ऊसाचं पाचट आहे ते एकदम बारीक कुट्टी केल्यामुळं त्याचा पहिली गोष्ट तुम्हाला खत म्हणून वापर होतो. परत त्याचा दुसरा फायदा असं होतो की जमिनीला तुमचं आच्छादन होतं. परत तिसरं म्हणलं तर गवत अं, उगवलं जात नाही, कारण अं, पाचटाचं आच्छादन झाल्यामुळं जमिनीमध्ये जास्त गवत उगवत नाही. असे मल्चरचे भरपूर फायदे आहेत. एक वेळेस तुम्ही अवश्य सागर ॲग्रो मॉल पंढरपूरला भेट द्या व मल्चर विषयी अधिक माहिती अं, जाणून घ्या. तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ऊंचा है, ट्रैक्टर से भी बड़ा है कपास के पेड़। देखिए कैसा है, पाउडर बना देती है लैंडफॉर्स का मलचर। कैसा पाउडर बना दे बनाती है देखिए।